गुड मॉर्निंग.
आता बोलली.
आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहतो ते हॉटेल असं होतं.
त्याच्यातून बाहेर यायचं.
गुड मॉर्निंग. धुकं पडलंय. गंगासागर.
आता दुसरा फोटो. एक झाला ना की एक झाला की लगेच दुसरा सेव्ह होऊन जातो आपला.
गंगासागर. ती हिरवी आहे, ती आमची गाडी आहे. धुकं पडलंय.
परत असं बघायचं, असं लावायचं तसा.
सुंदर वातावरण आहे. आता आम्ही सिलिगुडीला चाललोय.
मग नंतर परत
गंगासागर रात्री जाणार आहे आज. कलकत्त्याला जाऊन नंतर सिलिगुडीला जाणार आहे. गुड मॉर्निंग.
कळलं?
हे असं आमचं छान हॉटेल होतं.
लावायचं पण आधी हा.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
काय तुम्हाला इकडे गाडी बघायची, काय सीन, जे सीन बघायचं आहे ना त्याला कॅमेरा लावून घ्यायचा.
खूप छान आहे रिसॉर्ट.
आता हे घर झालं ना एकदा. आता इथं उभं राहा.
खूपच मस्त आहे.
गाडी.
शिल्पा, नाव काय ग रिसॉर्टचं?
ठेवायचं.
हे नाव, नावाचं हॉटेलचं हॉटेलचं नाव काय?
आता ही गाडीचा फोटो. डा- गिरीश.
गिरीश रेस्टॉरंट नाही?
हा, गिरीश हॉटेल अँड रिसॉर्ट.
आता हे परत बंद करायचं असलं ते
बाहेर आहे हा.